नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. रायगड जिल्ह्यातील karjat आपटा एस टी बसमध्ये I E D bomb सापडलाय. karjat आपटा एस टीमध्ये रात्री अकरा वाजल्यापासून बॉम्ब सदृश्य वस्तू दिसल्याने खळबळ उडाली. जवळपास तीन किलो पांढऱ्या रंगाच्या पावडर आणि डिटोनेटरपासून हा I E D bomb तयार करण्यात आला होता. याबाबत माहिती मिळाल्यानंतर बॉम्ब स्क्वॉड पथकाने घटनास्थळी दाखल होत हा बॉम्ब निकामी केलाय. त्यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. हा बॉम्ब फुटला असता तर मोठा स्फोट झाला असता. भिवंडी शहरातील चाविंद्रा येथे लघुशंकेच्या वादातून तीन ते चार जणांच्या टोळक्याने दोघा जणांना बेदम मारहाण केली. एकाला दगडाने ठेचून मारण्याचा प्रयत्न केला. या मारहाणीत एक जण गंभीर जखमी झाल्याने त्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. विनिकेत मोरे असे गंभीर जखमी युवकाचे नाव आहे. या मारहाणीचा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. या प्रकरणी भिवंडी तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात टोळक्याविरोधात गुन्हा दाखल करून त्यांचा शोध सुरू आहे. ठाकुर्ली येथील टोलेजंग इमारतीबाबत मागील दोन वर्षापासून तक्रार करत असताना या बांधकामावर कारवाई करण्याऐवजी ते अधिकृत करण्यात आल्याचे सांगत याबाबत बुधवारी महासभेत तहकुबी मांडणाऱ्या भाजपच्या नगरसेविका प्रमिला चौधरी यांनी संतापाच्या भरात एका हातातील बांगड्या फोडल्या आणि दुसऱ्या हातातील बांगड्या आयुक्तांसह नगररचनाकार राठोड आणि टेंगळे यांच्यावर फेकल्या. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे आयुक्तांसह नगरसेवक स्तब्ध झाले. मात्र काही क्षणात आयुक्तांनी रागाने सभागृह सोडले, तर महापौर विनिता राणे यांनी महासभा तहकूब केली. राज्यामध्ये भाजप आणि शिवसेनेची युती जाहीर झाल्यानंतर घोषित करण्यात आलेल्या जागा वाटपात आरपीआयला स्थान न दिल्याने केंद्रीय मंत्री रामदास आठवले नाराज आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अ ला एकही जागा न दिल्याने त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली. आमची उपेक्षा केली गेली आणि दोन्ही पक्षांनी याबद्दल नक्की विचार करावा असे आठवले म्हणतात. काँग्रेस आणि राष्ट्रवादीने संपर्क केलाय, पण मी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत राहू इच्छितो असेही त्यांनी स्पष्ट केले. भाजप शिवसेना युती झाल्यानंतर आता पोस्टर युद्ध चांगलंच रंगू लागले. राष्ट्रवादी काँग्रेसकडून शिवसेना भवनासमोर युतीची खिल्ली उडवणारे पोस्टर्स लावल्यानंतर आता मनसेकडूनही शिवसेनेची खिल्ली उडवणारे पोस्टर्स मातोश्री बाहेर लावण्यात आले. वाघाची सिंहाला मिठी सत्ता कारणासाठी अशी मनसे कार्यकर्त्यांकडून मातोश्रीच्या बाहेर पोस्टरबाजी करण्यात आली आहे. काल शिवसेना भवनासमोर शिवसेनेकडून भाजप सेना युती ही हिंदुत्वासाठी आणि देशासाठी अशा प्रकारचे पोस्टर्स लावण्यात आले होते. त्या पोस्टरबाजीनंतर रात्री मनसेकडून ही पोस्टरबाजी करण्यात आली. मंगळवारी रात्री मनसेचे ठाणे विभागाध्यक्ष महेश कदम यांनी शिवसैनिकांनो बघता काय रागानं वाघाला जेरबंद केलंय कमळीनं अशा आशयाचा वृत्तपत्रात आलेल्या लेखाचा भला मोठा बॅनर बनवून आंबेडकर रोड येथील खोपट चौकात लावला होता. काल हा बॅनर अज्ञातांकडून उतरवण्यात आला असून हा बॅनर कोणी उतरवला याचा शोध घेण्यात येतोय. त्यामुळे मनसे आणि शिवसेना भाजपमध्ये ठाण्यात वाद होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पुण्यातील मंचर येथे दोनशे फूट खोल बोरवेलमध्ये पडलेल्या मुलाची अखेर सुटका करण्यात आली. तब्बल पंधरा तासांनी मुलाला बोरवेलच्या बाहेर काढण्यात यश मिळालंय. मुलाला बाहेर काढण्यासाठी एनडीआरएफकडून शर्थीचे प्रयत्न सुरू होते. सकाळी एनडीआरएफचं पथक मुलापर्यंत पोहोचलं होतं, पण कमरेचा भाग अडकला असल्या कारणाने त्याला बाहेर काढण्यात अडचण येत होती. पण अखेर या मुलाला सुखरूप बाहेर काढण्यात आलंय.
काश्मीरमधील पुलवामा येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरात संतापाची लाट उसळली. या हल्ल्याचा निषेध करताना ठिकठिकाणी पाकिस्तान विरोधी घोषणा देखील देण्यात येत आहे. खारघरमधील लकी तवा या हॉटेलमध्ये चक्क पाकिस्तान मुर्दाबाद बोलल्यास टोटल बिलावरती दहा टक्के डिस्काउंट देण्यात येत आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. अवैध वाळू उपसा करून बेदरकारपणे चालणाऱ्या ट्रॅक्टरने शाळेत जाणाऱ्या तीन मुलांना धडक दिली. यामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झालाय, तर एक विद्यार्थी गंभीर जखमी झालाय. अपघात झाल्यानंतर ट्रॅक्टर चालकाने घटनास्थळाहून पळ काढलाय. हा अपघात इतका भीषण होता की मुलांचे मृतदेह अक्षरशः छिन्न विच्छिन्न झाले होते. या अपघातानंतर संतप्त झालेल्या जमावाने ट्रॅक्टर पेटवून दिलाय. जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील ही घटना आहे. पदव्युत्तर शिक्षण घेऊन देखील नोकरी मिळत नसल्याने बीडच्या एका सुशिक्षित तरुणाने बीडच्या शासकीय विश्रामगृहासमोरच पदवीधर नावानेच चहाची टपरी टाकली. याच चहाच्या हातगाड्यावर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांचा ताफा पोहोचला आणि पदवीधर मुलाने बनवून दिलेल्या चहाचा घोट घेत धनंजय मुंडेंनी चर्चा करत प्यायलेल्या चहाचे दोन हजार रुपये दिले. नितीनने या टपरीचं नावही पदवीधर ठेवून युवकांना रोजगाराची खोटी आश्वासनं देणाऱ्या मोदी सरकारला एक चपराक दिली. अशा हजारो पदवीधर युवकांना हतबल होण्याची वेळ या भाजप सरकारमुळे आली. आगामी निवडणुकांमध्ये हेच बेरोजगार तरुण भाजपाला धूळ चारतील अशा प्रतिक्रिया धनंजय मुंडेंनी यावेळी दिली. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.